आता तपशील आहे तो संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या एका नव्या घटनाक्रमाचा. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया या उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या भेटीला जाणार आहेत. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी त्या यावेळेला करतील असं समजतंय. बीडमधील घटना ही माणुसकीला काळीमा फासणारी आहे असं दमानिया म्हणतायत.
धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी सगळ्याच स्तरावरनं होते, लोकांकडनं होतीये, जनमोर्चात होतीये, सगळ्या राजकारण्यांकडनं होते, आमच्यासारख्यांकडनं होतीये. पण एवढं होऊन सुद्धा जेव्हा असं कळतंय की Ajit Pawar म्हणतात जोपर्यंत पुरावे मिळणार नाहीत तोपर्यंत राजीनामा घेतला जाणार नाही, तर मी असं ठरवलंय की आता माझ्याकडे खूप पुरावे मी काढलेले आहेत. सगळे पुरावे घेऊन मी आता अजित पवारांची वेळ मागितली आहे. मी त्यांना एक एस एम एस देखील केलाय आणि त्यांचे जे पी ए आहेत मुंबईचे त्यांना फोनवरनं दोनदा मी त्यांच्याशी बोलले.